नमस्कार, लीनाचं स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. केळीचं शिकरण अगदी कमी साहित्यात होणारं आणि लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा पदार्थ, शिवाय कोणत्याही सीझनमध्ये खावासा वाटणारा. तसेच हा पदार्थ अतिशय झटपट होणारा आणि आयत्यावेळी आलेल्या पाहुण्यांनासुद्धा खुश करणारा आहे. चला तर मग आजच्या या झटपट तयार होणाऱ्या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी दोन वाटी उकळून थंड केलेलं दूध घेतलेलं आहे. दुधामध्ये चार चमचे साखर घालायची आहे. केळी कितपत गोड आहे त्याप्रमाणे साखर घ्यायची आहे. साखर चमच्याने हलवून पूर्ण दुधामध्ये विरघळून घ्यायचे. साखर दुधामध्ये पूर्ण विरघळलेली आहे. इथे मी तीन पिकलेली केळी घेतलेली आहेत. केळीचे साल काढून याचे सुरीने पाव इंच जाडीचे काप करून घ्यायचे. सगळ्या केळींचे काप करून झाल्यानंतर हे काप आपण दुधामध्ये घालायचे आहेत. केळीचे काप केल्यानंतर लगेचच दुधामध्ये घालायचे आहेत, नाहीतर ते काळे पडतात. केळीची कापं घालून झाल्यानंतर याच्यात पाव टीस्पून वेलची पावडर घालूया आणि हलवून घेऊया. केळी दुधामध्ये जेवढं चांगलं हलवून मिक्स कराल तेवढं शिकरण आपलं दाट येणार आहे. गरम गरम चपातीसोबत मधुर लागणारं केळीचं शिकरण खाण्यासाठी तयार झालेलं आहे. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीनाचं स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.